गंगापूर पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रात दिनांक 26 मे 2025 रोजी साधारण 7 वाजून 11 वाजेच्या सुमारास पोलीस ठाणे येथे माहिती मिळाली की गोकुल अपार्टमेंटच्या समोर जुना दत्त मंदिर रोड, शिवाजीनगर या ठिकाणी अज्ञात इसम जखमी अवस्थेत पडलेला आहे. त्यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, गुन्हे शोध पथक आणि स्टाफ असे लागलीच सदर घटनास्थळी पोहोचले. त्यावेळी नमूद इसम हा कुठलीही हालचाल करीत नसल्याने प्रथम दर्शनी दिसत येत असल्याने लागलीच नमूद इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात मिळालेल्या मनी पॉकेटमध्ये त्याचे आधार कार्ड दिसून आले. त्यावर त्याचे नाव नसीम शहा, राहणार भुईगाव, जिल्हा सिद्धार्थनगर, राज्य उत्तर प्रदेश असे दिसून आले. त्यास पुढील उपचाराकरता सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे पाठवण्यात आले. आजूबाजूस माहिती घेतली असता तीन इसमांनी त्यास मारहाण करून मोटारसायकलने पळून नेले असे समजून आले. त्यानंतर घटनास्थळावर झालेल्या घटनेच्या अनुषंगाने आरोपितांचा शोध घेण्याकरता तपास केला असता तेथे मिळालेल्या CCTV फुटेजच्या आधारे आरोपींची नावे निष्पन्न झाली. गंगापूर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथक आरोपींचा शोध घेणेकामी रवाना झाले. पथकाने त्यांचा शोध घेतला असता नमूद आरोपी मजकूर विशाल दिनेश तिवारी, राहणार जायचा मारुती रो हाऊस नंबर 5, आंबेडकर हॉलच्या पाठीमागे, गुरुद्वारच्या समोर, कार्बन नाका, सातपूर, नाशिक. आदित्य दत्ता वाघमारे, राहणार जायचा मारुती रो हाऊस, आंबेडकर हॉलच्या पाठीमागे, गुरुद्वाराच्या समोर, कार्बन नाका, सातपूर, नाशिक. वैभव विनायक भुसारे, राहणार मधुर खिचडीच्या मागे, श्रेयश पाटील यांच्या रूममध्ये भाडेकरी, अशोकनगर, सातपूर, नाशिक यांचा पाठलाग करून सिन्नर फाटा आणि चांदोरी सायखेडा परिसरातून ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण सो, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग श्री नितीन जाधव सो यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, परिक्षेत्र पोलीस उपनिरीक्षक शरद पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, रवींद्र मोहिते, गणेश रहिरे, संतोष खेताडे, जयवंत बागुल, पोलीस अंमलदार सोनू खाडे, सुजित जाधव, गोरख साळुंके, तुलसी चौधरी, मच्छिंद्र वाघचौरे, मुकेश गांगुर्डे, राकेश राऊत, घनश्याम भोये, सर्व नेमणूक गंगापूर पोलीस स्टेशन अशांनी केली आहे.